नमस्कार मंडळी, आज भाजीला काय बनवावं हे समजतच नव्हतं. मग मी काय बनवलं बघा, बेसनाच्या ज्या वड्या असतात ना त्या बनवल्यात. बेसन करून घ्यायचं आधी घट्ट असं आणि मग ते थापून त्याच्या अशा वड्या पाडायच्या आणि मग आमटी करायची आपली प्लेन आणि त्याच्यात या वड्या टाकून खायचं. खूप टेस्टी लागतात. याच्यावर ओलं खोबरं पण किसून आपण घालू शकतो, पण इथे मला वेळ नव्हता, यांचा टिफिन द्यायचा होता, त्यामुळे मी पटापट करून घेतलं. नारळ वगैरे फोडावा लागला असता. तर बघा, तुम्ही पण अशा पद्धतीने करता का मला नक्की सांगा कमेंट करून. अगदी झटपट ऐन वेळेस होणारा असा हा पदार्थ आहे आणि तितकाच टेस्टीसुद्धा लागतो. तर बघा किती छान वडी निघाली आहे. तर या वड्या मी एका डब्यात दिल्या आणि रस्सा जो होता तो वेगळ्या टिफिनमध्ये यांना दिला ऑफिसमध्ये. दोन तीन दिवस झालं रुटीन थोडंसं बदललेलं आहे. आधीची एक्झाम सुरू आहे तर ते दोन चार दिवस गॅप आहे प्रत्येक पेपरच्या मध्ये, तर त्यामुळे मग माझं सकाळचं वॉकिंग वगैरे सगळं डिस्टर्ब झालेलं आहे रुटीन. म्हणून भाजीला गेलेच नव्हते आणि मला सध्या बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे म्हटलं भाजी आणून ठेवून खराब होईल, त्यामुळे मी जास्त भाजी आणली नव्हती. तर मग हेच टिफिनला दिलं. आता जायचं कुठं आहे मला, तर गावी एक लग्न आहे त्याच्यासाठी जायचं आहे आणि मग दोन दिवस मग माझे जातीलच त्याच्यात. मग म्हटलं भाजी आणून ठेवायची उगाच आणि खराब होईल, म्हणून मग मी आणलीच नव्हती. आता हे बघा सिलेक्शन सुरू आहे, ही साडी घालायची किती घालायची, आता कुठली घालणार माहिती नाही, पण मी जस्ट बघत होते की कुठली घालायची. आणि मग रात्री बघा इथे छान अशी मेहंदी काढली. तर छान मला इतकी येत नाही, पण जशी आली आहे तशी <laughs> काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खूप लेट झालं होतं झोपायला, साडेदहा वाजून गेले होते, तरी म्हटलं मेहंदी काढावी थोडीशी. अशा वेळेस यूट्यूबची खूप मदत होते, खूप सारे व्हिडिओज आहेत मेहंदीचे वगैरे, ते बघून काढलं, पण प्रत्यक्षात काढल्यानंतर मी ते काही विचित्रच होते, कारण की त्याच्यात छान वाटते, पण जेव्हा आपण काढतो ना ते ते काही वेगळंच होऊन जातं. तर सकाळी आता उठले लवकर आणि सकाळी मग भाजी आणली होती सिमला मिरची, म्हटलं असंच करण्यात काही अर्थ नाही. तर सिमला मिरची बघा इथे मी कट करून घेतली सगळी आणि मला सोबत पण घेऊन जायचं होतं थोडंसं, म्हणून म्हटलं जास्त बनवूया. आता हे जे वाटण आहे त्याच्यात काय काय सांगते. खोबरं आहे, लसूण आहे, शेंगदाणे बारीक वाटलेले आहेत, कोथिंबीर, मीठ, तिखट, हळद सगळं ह्याच्यात आहे. आणि आता हे ना सिमला मिरचीमध्ये असं भरायचं, आपण भरली वांगी वगैरे कसं करतो त्याच पद्धतीने. आता ही सिमला मिरची खूप मोठी होती म्हणून मी याचे छोटे जरा तुकडे केले, नाहीतर मग जसं आपण वांग्याचे चार काप करतो ना तसं केलं तरी चालतं, पण सिमला मिरची खूपच मोठ्या मोठ्या होत्या म्हणून मग मी जास्त त्याचे छोटे तुकडे केले. आणि याच्यामध्ये बघा, आणि हे ओलं मिश्रण जर नाही झालं ना तर थोडेसे चार पाच थेंब याच्यात पाणी टाकायचं, म्हणजे ते थोडं चिटकून राहतं, नाहीतर काय होतं सगळं मसाला बाहेर निघून जातो आणि मग तो ज करपतो. त्यामुळे मग थोडंसं पाणी लावून ते मिश्रण आहे ना ते थोडंसं ओलं करायचं आणि मग ते सिमला मिरचीमध्ये भरायचं. आता इथे तेल गरम करत ठेवलं आहे, याच्यात जिरे मोहरी टाकले आणि एक एक करून सगळ्या सिमला मिरची याच्यात घातल्या. हाय फ्लेमवरती थोडंसं आपल्याला हे थोडं परतून घ्यायचं, थोडंसं तेल जास्त टाकायचं. मी आता इथे कमी टाकलं, पण नंतर मी ॲड केलं होतं थोडंसं तेल, म्हणजे शिमला मिरची टाकल्यानंतर.
तर आता हे ना हाय फ्लेमवरती थोडंसं वाफवून घ्यायचं आपल्याला. नंतर मग गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकून ठेवायचं आणि अधूनमधून थोडंसं हलवायचं त्याला, नाहीतर मग करपण्याची शक्यता असते. आणि लोखंडाच्या कढईतही मस्त बनते एकदम छान. तर आता इथे मी झाकून ठेवते आणि रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती सुंदर बघा एकदम मसाला सिमला आपली रेडी झाली आहे. जेवायला बसल्यानंतर मला लक्षात आलं की मी पूर्ण रेसिपी झाल्यानंतरचा व्हिडिओ घेतलाच नाही, तर हे आधीच्या आणि माझ्या ताटातलं मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.